जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल प्रश्नावली सदरमधील वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी आणि केवळ त्यांच्या शैक्षणिक उद्देशासाठी बनविण्यात आलेल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक 24 जून 2024 छत्रपती शाहू महाराज प्रश्नावलीची उत्तरे आहेत. प्रश्न क्रमांक 56 होता, छत्रपती शाहू महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 सीतादेवी, पर्याय क्रमांक 2 राधाबाई, पर्याय क्रमांक 3 रमाबाई, पर्याय क्रमांक 4 महाराणी लक्ष्मीबाई भोसले. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 महाराणी लक्ष्मीबाई भोसले. प्रश्न क्रमांक 57 होता, छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधून संस्थानातील 14% जमीन पाण्याखाली आणली, त्यासाठी एकूण किती रुपये खर्च केले? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 17 लाख, पर्याय क्रमांक 2 19 लाख, पर्याय क्रमांक 3 20 लाख, पर्याय क्रमांक 4 18 लाख. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 18 लाख. प्रश्न क्रमांक 58 होता, 24 मे 1900 रोजी छत्रपती शाहू महाराजांना कोणाकडून महाराज ही उपाधी देण्यात आली? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 महाराणी एलिझाबेथ, पर्याय क्रमांक 2 महाराणी व्हिक्टोरिया, पर्याय क्रमांक 3 लॉर्ड हॅरिस, पर्याय क्रमांक 4 यापैकी कोणतेही नाही. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महाराणी व्हिक्टोरिया. प्रश्न क्रमांक 59 होता, मुस्लिमांचा धर्मग्रंथ कुराण अरबी भाषेत आहे. तो राज्यातील मुसलमान जनतेला कळावा म्हणून शाहू राजांनी कुराणाचे मराठीत भाषांतर करण्यासाठी एकूण किती रुपये खर्च केले? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 30,000, पर्याय क्रमांक 2 35,000, पर्याय क्रमांक 3 20,000, पर्याय क्रमांक 4 25,000. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 25,000. प्रश्न क्रमांक 60 होता, राजर्षी शाहू महाराज पुरस्कार 2007मध्ये कोणाला प्रदान करण्यात आला? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 प्राध्यापक हरी नरके, पर्याय क्रमांक 2 डॉक्टर बाबा आढाव, पर्याय क्रमांक 3 प्राध्यापक ND Patil, पर्याय क्रमांक 4 डॉक्टर UM Pathan.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्राध्यापक ND Patil. या सर्व प्रश्नांची कमेंट्स बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या वाचनीय आवड असणाऱ्या सर्व वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आणि याचप्रमाणे आपल्या डेली प्रश्नावली सदरमधील आजची प्रश्न आहेत. आज दिनांक 26 जून 2024ची प्रश्ने आहेत सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित. प्रश्न क्रमांक 66, सावित्रीबाई फुले यांचा विवाह कितव्या वर्षी झाला? आणि याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, 9व्या वर्षी, पर्याय क्रमांक 2, 6व्या वर्षी, पर्याय क्रमांक 3, 12व्या वर्षी, पर्याय क्रमांक 4, 14व्या वर्षी. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 67, मुलींच्या शिक्षणाच्या मौलिक कार्याबद्दल इंग्रज सरकारने कोणाच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांचा गौरव करण्यात आला? आणि याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, लॉर्ड माउंटबॅटन, पर्याय क्रमांक 2, लॉर्ड कर्झन, पर्याय क्रमांक 3, मेजर कॅडी, पर्याय क्रमांक 4, लॉर्ड डलहौसी. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 68, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो? आणि याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, बालिका दिन, पर्याय क्रमांक 2, महिला शिक्षण दिन, पर्याय क्रमांक 3, समता दिन, पर्याय क्रमांक 4, महिला संरक्षण दिन. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 69, अनाथाश्रमातील दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव सावित्रीबाईंनी काय ठेवले? आणि याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, यशवंत, पर्याय क्रमांक 2, गुलाबराव, पर्याय क्रमांक 3, प्रकाश, पर्याय क्रमांक 4, बळवंतराव. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 70, केशोपन ही प्रथा बंद करण्यासाठी सावित्रीबाई फुले यांनी काय केले? आणि याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, मजुरांचा संप पुकारला, पर्याय क्रमांक 2, कडाडून विरोध केला, पर्याय क्रमांक 3, नाभिकांचा संप घडवून आणला, पर्याय क्रमांक 4, अनाथाश्रम उघडले. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे.
तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरे प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. शिवाय व्हिडिओमधील प्रश्नावली माध्यमातून दिली जाणारी माहिती आवडल्यास अवश्य लाईकही करावे. आणि यासारखेच आपल्या प्रश्नावली सदरमधील संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरला सबस्क्राईब करावे. तसेच व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करावे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.